धन्यवाद देतो. आणि सर्व माय बरं, उभं राहायची कला आहे, उभं राहणं कोणालाही नाही जमत, उभं राहायची कला आहे. मी धन्यवाद देतो तुम्हा सर्व मायबापांना आणि प्रार्थना करतो तुम्हाला, कीर्तन फक्त मनोरंजन म्हणून ऐकू नका. प्रार्थना आहे, माझ्या खंजेरी दारू बीडी तंबाखू व्यसन टाका. दूध जलता है पानी जलने के बाद, आदमी पछताता है वक्त जाने के बाद. जहर पीने वाला अकेला मरता है, लेकिन शराब पीने वाला सब परिवार को मारता है. मी आईच्या शपथ प्रार्थना करतो तुम्हाला, महिला मंडळ तुम्ही जागृत व्हा. आज या कार्यक्रमाचं जे आयोजन करण्यात आलं, मी तुम्हाला प्रार्थना करील, तुमचं लेकरू म्हणून, कीर्तनकार म्हणून माझ्याकडे बघू नका. यातलं कोणी महाराज दिसते काय? नाही. आम्ही आमच्या इकडे पाहिलं की कोणीच, कारण कोणतंच महाराज म्हटलं म्हणजे क्विंटल दीड क्विंटलच्या खाली येतच नाही. आणि आमच्या इकडे पाहिलं की आम्ही दिसतो हॉटेलातले कारागीर, मी दिसतो कब्बशा धुणारा, हा दिसते कागद सावळणारा, हे दिसतात पांठेल्यातले, हे दिसतात गेटवरचे. यातलं महाराज कोण आले म्हणाव? महाराज कोण? जगद्गुरु तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत तुकडोजी महाराज, संत चोखा महाराज, संत गोरा कुंभार. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आज माझ्या खंजिरीत आणि तरुण पोट्टेले विनंती करतो, बेटा कीर्तन बाबू सरळ बसणार आहे, दिली चूल मांडून खालून काही इंधन घालायला लावतं काय? मी प्रार्थना करतो, हे लेकरं का समोर बसवले? हे पोट्टे म्हणजे गावातली मेन डीपी राहते, पुऱ्या गावातले लफडे येले माहीत राहते. म्हणून हे लेकरं बदलणं गरजेचे आहेत, कारण घुसरकर बाबा याच्यासाठी भजन लिहितात.
खूब पढ़ो
बच्चों को विद्यादान है,
कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है, खूब पढ़ो बच्चों को विद्यादान है, कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है.
म्हणून तुम्हाला प्रार्थना राहील माझी. आणि मी ज्याच्या भरोशावर बोलतो त्या खंजेरे आहेत. हे खंजेरी जशी वाजवली तशी वाजते. याचे निर्माते आहेत सत्यपाल महाराज, सात खंजेरीचे. तशी वाजवली तुकडोजी महाराजनं. आज आमच्या गुरुदेव सेवा मंडळाच्या दोन तीन भगव्या टोप्या दिसून राहिल्या. एक मिनिट उभे राहा बरं, टोपीवाले इथं कोण कोण आहेत उभे राहा ना, भगव्या टोपीवाले या एक मिनिट, दोघही जण इकडे या, टोप्या येऊ द्या. ही भगवी टोपी दर्शवी आपली पुरातन संस्कृती, इतिहास काला पूर्वीचे हे चिन्ह आर्या भारती. मी धन्यवाद. या टोप्या इकडे जवळ या. तुम्ही कोणत्या गावचे बाबा?
वा सोनुर्ली, सोनुर्लीवरून आले तुम्ही इथलेच.
सोनोरली.
मी धन्यवाद देतो तुम्हाला. क्या बात आहे. घ्या पुस्तक. तुमचं काय नाव? तुळशीराम गुरनुले. धन्यवाद गुरनुले भाऊ. आणि तुम्ही मधुकर भगत. भगत साहेब तुमचेही धन्यवाद देतो मी. दोघंही जण बसून जा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. धन्यवाद देतो मी तुम्हाला. आज
जय गुरु बोलूया मुखाने, जय गुरु बोलूया, अरे कुरकुंजाच्या राष्ट्र संतान नमन करूया, कुरकुंजाच्या राष्ट्र संतान नमन करूया. जय गुरु बोलूया मुखाने, जय गुरु बोलूया, जय गुरु बोलूया मुखाने, जय गुरु बोलूया.
तुम्हाला प्रार्थना करतो मी आज आईच्या शपथनं भीक मागतो. मी किती सुंदर खंजऱ्या वाजवतो बेटा, हे महत्वाचं.
नाही बोला,
अरे बोल ना तुम्ही. मी किती सुंदर ख... शिवाजी महाराजची जयंती किती तारखेची आहे रे?
सांग बेटा,
एखाद्या लेकरानं बोल बरं. ये एकोणीस फेब्रुवारीला. घे पुस्तक, घे घे पुस्तक ये.
हे पुस्तक.
ते काय झालं, ते लेकरं बसले कोपऱ्या, याच्यातून माईक द्या एक. भजन मालाचं पुस्तक देतो तुले, तुकडोजी महाराजच्या प्रार्थनेचं. काय नाव तुझं?
नयन वैरागडे.
नयन. तेरे नयना बडे दगाबाज रे, कल मिले ओ कल मिले. नयन असा थोडासा तिकडे पाय, युट्यूब मध्ये आला पाहिजे तू. सध्या कलू असते. काहे छुपाए से नयनो से बुलबुल. म्हातारे म्हणतील हे अभंग कोण्या देवाचे होत? हे अभंग म्हटले नाहीत की पोट्टीचं फाउंडेशन फिट होत नाही, म्हणून मधा मधात पिक्चरचे गाणे म्हणा लागते. मग तू मला सांग नयन, कोणत्या वर्गात तू?
नववीत.
क्या बात आहे, चंद्रकोर तुया टिक्का सांगून राहिला रे नयन, तू लाजू नकोस. चंद्र आपलं हे नयन, किती भाऊ आहात तुम्ही?
एक बहीण आहे.
एक बहीण आहे, तुझ्यापेक्षा मोठी आहे वाटते, लहान आहे.
नाही, लहान आहे.
तू कोण्या वर्गात आहेस?
नववीत.
नवव्या वर्गात. पुढच्या वर्षात तर खतरनाक आहे रे, सोळावा वारीस. नयन, किती फेब्रुवारी शिवाजी महाराजची जयंती?
एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी. तू नवव्या, तू सरळ उभा राह ना, माईक जवळ घे, ते माईक खाली नको करू, हात नको बांधू, सरळ उभा राह. रोज शाळेत जात असत, माईक जवळ घे.
हो.
कोण्या शाळेचं नाव काय?
इंदिरा विद्यालय वरून.
इंदिरा विद्यालय. क्या बात आहे. किती शाळा आहेत रे गावा वरुरात?
दोन.
दोन. कोणत्या कोणत्या?
नाही, तीन आहे, चार आहे.
तीन.
कोणत्या कोणत्या आहेत?
अंगणवाडी, कॉन्व्हेंट, लहान शाळा, जिल्हा प्राथमिक शाळा, इंदिरा विद्यालय
हा, अजून? हा, आणि इंदिरा म्हणजे इंदिरा समजा मोठी बहीण आहे.
मोठी.
विद्यालय आहे ना हे बारावी पर्यंत.
हो. हो.
बर, मग तू मला सांग, एकोणीस फेब्रुवारी कोणाची जयंती?
शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज.
शिवजयंती. हा, बाबासाहेब आंबेडकरांची किती एप्रिल? माईक मध्ये बोल, तू घाबरू नको.
चौदा एप्रिल.
चौदा एप्रिल. तू या जीवार आलं काय बाबासाहेबाचं नाव घेतलं तर? आ?
नाही.
अबे बाबासाहेब आंबेडकर नसते तर या देशाची राष्ट्रपती आदिवाशाची द्रौपदी मुर्मू झाली. टाळ्या वाजवा बाबासाहेब आंबेडकरांसाठी. बाबासाहेबाची किती एप्रिल? चौदा एप्रिल.
चौदा.
आणि दोन ऑक्टोबर कोणाची जयंती?
गांधी
गांधी. गांधीचंही नाव, तू काय गांधीचा आबा आहेस काय?
जयंती.
महात्मा गांधी. तिन्ही जयंत्या सांगितल्या. पुस्तक घे बाबू, माईक जवळ ठेव, एक मिनिट थांब. नयन मले सांग, माईक जवळ घे. तुझ्या पप्पाची जन्मतारीख सांग किती आहे?
माहित नाही.
शिवाजी महाराजच्या घरी कधी भाजी मागायला गेला होता का तू?
जन्मच व्हायचा होता.
नाही. गांधीजीच्या धुऱ्याले धुरा होता काय तुया?
माहित नाही.
बाबासाहेब आंबेडकरांची स्टँडवर भेट झाली काय?
नाही.
नाही. पण तरी तुले जयंती आठवतात, कारण हे कोणासाठी जगले महापुरुष?
इतरांसाठी.
इतरांसाठी. तुले काय बनायचं आहे आयुष्यात मोठं झाल्यावर?
काहीतरी बनायचं आहे.
अहो काहीतरी म्हणजे काय?
ठरवून नाही.
भातक्याच्या पुढे बांधशील काय?
नाही.
काय बनायचं आहे मोठं?
पाहू मोठं झाल्यावर.
मोठं झाल्यावर तुझ्या घरी जमीन किती एकर आहे?
तीन.
तीन एकर. किती भाऊ? एक बहीण.
दोन भाऊ आहे चुलत, एक भाऊ आहे चुलत,
नाही नाही, एक घरात एकाच हातबाऱ्यातले सांग.
दोन बहीण आहे, एक बहीण.
दोन बहिणी. तुले एक बहीण. मग तुझे वडील कोणता उद्योग करतात काय?
नाही.
नाही. शेती. आई शेती.
शेती.
मग मला सांग, त्याची इच्छा काय असेल आपल्या पोरानं कोण्यातरी मोठ्या आ क्या बात आहे, टाळ्या वाजवा तिच्या आई वडिलासाठी.
मिलिटरीत जा म्हणते, मिलिटरीत जा म्हणते.
मी धन्यवाद देतो. मायबापाचं स्वप्न पुरं करतो.
हो.
नाही मिलिटरीचा अभ्यास करून एखादा पी एस I तरी होजो, नाही ने नाही तर लपटक्षीन एखाद्या पोट्टीच्या लफड्या.
हो.
आयुष्यात मोठं बन, बडा बनो, दुनिया झुक के सलाम करेगी. पुस माईक ठेव, बसून जाय. तुकडोजी महाराजचं स्वप्न होतं या देशातला तरुण हा जागृत झाला पाहिजे की सच्चे सेवक बनेंगे जब हम
आजादी को पाएंगे,
हर घर में आबादी देकर राम राज कर जाएंगे,
घर घर में आबादी देकर राम राज कर जाएंगे। सच्चे सेवक बनेंगे जब हम आजादी को पाएंगे, घर घर में आबादी देकर राम
घर घर में आवाज म्हणून आज गरज आहे सत्य मार्गावर जगण्याची. मी प्रार्थना करतो, पुस्तक इथं वाचू नको, पुस्तक ठेवून दे, घरी गेल्यावर वाचो. आणि योजना ज्याची आहे त्याच्या जवळ राहू दे, दुसऱ्याच्या घरात तोंड घालू नका. घरकुल ज्याले भेटलं त्याच्याच जवळ ठेवा. पुस्तक त्याचं वाचून तू राहिला. बरं, तुले पुस्तक पाहिजे काय? तुले प्रश्न विचारतो, तो उत्तर दे. मले सांग, सैराटच्या हिरोईनचं नाव काय? ये अर्चीवाला ये. अबे ये ना, ये ना.
बरोबर.
अरे घेणं बरोबर आहे ना, इकडे ये. अरे ये, क्या बात आहे, टाळ्या वाजवा याच्यासाठी. ये आ गया शेर के औलाद, झुंड में तो सुअर आते, शेर हमेशा अकेला ही आता है.
केला आता है.
तुझं काय नाव? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद कुठे ठेवला रे ऋग्वेद? सगळा माईक जवळ घे, तू हातातून खिसा काढ, माईक जवळ घे, माईक जवळ घे. कोण्या वर्गात आहे तू? माईक जवळ घे.
जवळ.
सातव्या वर्गात. आणि मले सांग, तुले मी काही प्रश्न विचार. तुमच्या चंद्रपूर जिल्ह्यात तुकडोजी बाबाचं खूप मोठं योगदान आहे. हे तुकडोजी महाराज म्हणजे महेंद्राचं मॉडेल, नो मेंटेनन्स, खर्च पंधराचा आवरेज. आणि गाडगे बाबा म्हणजे टर्बो इंजन, सतरा अठराचा आवरेज. म्हणून आयुष्यात माणूस जगला किती याले महत्व नाही, कमी जगून केलं काय. लोक म्हणते एकशे वीस वर्षाचा म्हातारा होऊन मेला, काय फायदा एवढा जगला? एकशे वीस वर्षाचा होऊन मेला पण तरी शेजाऱ्याच्याही कामी नाही आला. त्यापेक्षा दोन साठ साठचे परवडले, चांगले परवडले. कमी जगा. माणूस जन्मानं कधीच मोठा झाला नाही. त्रेपन्न वर्ष जगले फक्त छत्रपती शिवाजी महाराज. किती वर्ष बेटा?
त्रेपन्न.
त्रेपन्न वर्ष. बत्तीस वर्ष जगले फक्त छत्रपती संभाजी महाराज. किती वर्ष?
बत्तीस.
अय किती वर्ष? पंचवीस वर्ष जगले फक्त बिरसा मुंडा. किती वर्ष?
पंचवीस.
पंचवीस. माणूस जन्मानं कधीच मोठा झाला नाही, माणूस कर्मानं मोठा होते. म्हणून आयुष्यात कामं चांगले करा, तुम्हाला जिंदगीत कोण्या देवाच्या समोर डोकं टेकवायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही जर हरामाच्या पैशावर देवाचे मंदिराच्या मंदिरं बांधले तरी त्या मंदिराले अर्थ उरणार नाही.
नाही.
त्याकरता तुकडोजी महाराज लिहितात की जो सत्याविन शब्द न बोले सहजही कोणाची मित्रा कर मैत्री त्यासी,
मित्रा कर मैत्री त्यासी, कर मैत्री
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, कीर्तन सुरू झालं पावणे दहाले, कीर्तन बारा वाजता बंद होईल. दोन चार मिनिटं वाढले तर चालतात काय? मिनिटानं पैसे लागतील. ताराचंद भाऊ म्हणतील पैशानं भोजून टाकतो तुला, तू लोटच नको घेऊ, पण तुमच्या पाया लागतो मी. ज्यांनी मला आनंद वाटला ते इथं काय आहे माहित आहे काय? ताराचंद भाऊचं साधा सिंपल माणूस आहे. आणि ते यु नितेश कराळे सरचं नाव सांगितलं मला ते मी नितेश कराळे भाऊचे व्हिडिओ ऐकतो म्हणे, तुमचं कीर्तन कधी कधी ऐकतो. धडपड्या माणूस आहे, असं वाटते की समाजात काहीतरी चांगलं व्हावं. आणि त्या त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सत्य कडू असते. सत्य कडू असते. ते खरंच तुम्ही मुनिश्री तरुण सागरजीचे प्रवचन ऐका, कळवा सच, बरोबर? कळवा सच, सत्य आहे पण कडू आहे. काय आहे सत्य? जहर पचवणं सोपी आहे पण सत्य पचवणं कठीण आहे. सत्य नाही पचत. आणि ते धडपड आहे ताराचंद भाऊची, तेनं सांगितलं नाही तर या कीर्तनाचा उद्देश दुसरं काय आहे? म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आपलं गाव मंदिर झालं पाहिजे. तुकडोजी महाराजचं स्वप्न होतं की जीवा भावाने जवळ मी पाहिलं,
माझे गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं, जीवा भावानं जवळ मी पाहिलं, जीवा भावानं जवळ मी पाहिलं, माझे गावाचं मंदिर शोभलं, माझ्या गावाचं मंदिर शोभलं.
भारत माता की. तुम्ही आवाज देत जा आणि प्रार्थना करतो मी, हसवत खेळत मनोरंजनातून प्रबोधन करतो. मनोरंजन का करावं लागते? मनोरंजन जर केलं नाही तर लोक थांबत नाही. मी करून पाहिले एक दिवस अध्यात्म रामकृष्ण हरी मा कीर्तनात तिघच जण उरले. पहिल्याला विचारलं कसं वाटलं कीर्तन, म्हणे आपण नाही ऐकलं. म्हटलं बसला कसा काय, म्हणे साऊंड सिस्टीम आपली होय. कीर्तन म्हणजे मरण समजतात लोक. डिजिटलचं युग आहे, रिमिक्स कीर्तन द्या लागते. म्हणून तुमच्या पाया लागतो. आपलं गाव मंदिर करा. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बिरसा मुंडा या महापुरुषांनी जसं आयुष्य इतरांसाठी खर्ची घातलं, स्वतःसाठी तर कोणी मरते हो. बाल्याची माया, बाल्याचा बाप, बाल्यान बाली, दाबायदाची खोली, अबे याच्या पुढे जाणं. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे.
वैसे तो जीते हैं कीड़े मकोड़े,
होटल में खाता है भजिए
होटल में खाता है भजिए पकोड़े, अरे रात दिन फिरता करता बुराई, अरे रात दिन फिरता करता बुराई, तेरे किए पर तुझको शर्म न आए. माटी की काया बदली माटी मिलेगी तेरे पीछे इंसान, तीरथ रहेगी माटी की काया.
भारत माता की. धन्यवाद. साऊंडचं नाव काय आहे? भगत साऊंड सर्व्हिस राजुरा. टाळ्या वाजवा भगत भाऊसाठी. धन्यवाद देतो मी. क्वालिटी आहे तुमची, फक्त त्याच्यात जास्त बोट घालू नका. भगत साऊंड सर्व्हिस चांगला आहे तुमचं, ओके आहे, ओके मध्ये आहे एकदम. काय झाडी, ओके कार्यक्रम आहे तुमचा. मी धन्यवाद देतो. आणि आता लोक येणं सुरू झाले. जसं जसं त्याच्या कानावर आवाज चालला, सत्यानाश झाला वाटते सुरू तसं. कारण आपलं कीर्तन म्हणजे वारं व्हायचं आणि ठोकाचं पाणी आहे. आणि मी हा जो विचार मांडतो हा माझा नाही, हा तुकडोजी बाबाची ग्रामगीता आहे. ग्रामगीता नव्हे पारायणासी, वाचता वाट दावी जनाशी, समूळ बदलवी मानवाशी, मनी घेता अर्थ तिचा की वाचाना ग्रामगीता ग्रंथ.
वाचाना ग्रामगीता ग्रंथ, सांगून गेले राष्ट्रसंत, सांगून गेले राष्ट्रसंत, सांगून गेले राष्ट्रसंत, सांगून गेले राष्ट्रसंत. हो अरे वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ.
आणि ज्या खंजऱ्या वाजवतो अलग अलग कलर आहेत याले. हा भगवा कलर आहे माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख. हा दुसरा भगवा कलर आहे, हा एकनाथराव शिंदे साहेबाचा आहे. दोन भगवे झाले आता. हा निळा कलर आहे मान्य रामदास भाऊ आठवले, भीमसेना. हा दुसरा निळा वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर. हा भारत जोडो काँग्रेस, राहुल गांधी साहेब. हा पिवळा कलर आहे मान्य महादेवराव जानकर साहेब. आणि हा हिरवा कलर आहे असदुद्दीन ओवैसी, एम I am. आणि हे आम आदमी पार्टी आहे, सहा सीटा. आणि घोरपड जो चांबळा आहे घोरपड, आणि हे चांबळा आहे बकऱ्याचं, बकरा सातशे रुपये किलो सुरू आहे बिना पाण्याचं, बकरही आवाज देते. आणि हे हरणचं चांबळं आहे, हरण किती महाग आहे हे फक्त सलमान खानले माहीत आहे. त्याच्या झोपीत हरण आली तर म्हणेन तू कैशी आ गई, पण चांबळ्याले किंमत आली. का रे बेटा, लहान लहान लेकरं आवाज द्या. असं कोणी आमदाराचं चांबळं वाजते काय? खासदाराचं बोलत जा तुम्ही.
बोला.
असं कोणी खासदाराचं चांबळं वाजते काय? सभापती, उपसभापती, सरपंच, उपसरपंच, सदस्य, तुमचं माझं आपलं चांबळं असा आवाज देत का नाही देत?
नाही.
कारण आपण त्या लायकीचे वागत.
नाही.
आपलं मरणं आपल्यासाठी, जे इतरांसाठी मरतात त्यांची जयंती पुण्यतिथी होते, म्हणजे स्वतःसाठी मरतात त्याचे तेरव्यान दसवे होतात. म्हणून आपली जयंती पुण्यतिथी कोणी साजरी करत. आपल्या आपल्या बापाचा फोटो, आपल्या आबाचा फोटो वर्षातून दोन वेळेस बाहेर निघते फक्त. एक पितृपक्ष अमावस्या आणि एक अखरपक्ष. तेही त्याच्या पोट्ट्या पोट्ट्याची माय सांगते पोट्ट्याले, बाबू आबाले बाहेर काढ. माय विचारते, आई आबा कुठे आहे? बाबू आबा पोत्यात आहे, पोत सज्जावर आहे, पोत्यातला आबा बाहेर काढते. बसा मावलक बसा, मावसाई फुल चार्जिंग व्हायला. धन्यवाद देतो मी आज सगळे. आज वांदा नाही राहिला, गाव में कोई शिल्लक नाही रहने को होना आज. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, तुकडोजी बाबाचा जो विचार होता, जो तरुणांना आवाज दिला तुकडोजी महाराजनं की अग्नी भडकला युद्धाचा,
तू आळशी होऊन बसे,
तरुण सोनी रक्त न उसळे, नौजवान तुझं भला कसे.
तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव. अग्नी भडकला युद्धाचा, तू आळशी होऊन बसे, तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव कसे, तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव कसे.
अरे लाव छातीला माती भाव, सैन्यामध्ये भरती व्हाया.
देशासाठी धर्मासाठी अर्पण कर आपली काया, मेला तर तू शहीद होशील, कीर्ती तुझी देशावरती, जिंकलास तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती. राजे राजे तुझवरी कर्ज तरुण असे, तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव कसे, तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव. हे अग्नी भडकला युद्धाचा, तू आळशी होऊन बसे, तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव कसे, तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान तुझं म्हणाव कसे.
म्हणून तुम्हाला प्रार्थना राहील माझी आज या वरुड रोड, वरुड रोड गावाचं नावच रोड आहे, वरुड रोड.